नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन सरकारी नोकरीबद्दल महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जर मित्रांनो तुम्हाला पण सरकारी नोकरी हवी असेल, त्यामध्ये पण कोणती परीक्षा नाही, कोणत्या प्रकारची फीस नाही, लेखी परीक्षा नाही, तर तुमच्यासाठी आनंदाची आणि खूप सुवर्ण संधी ते ठरू शकते. कारण की मित्रांनो कारण की मित्रांनो महाराष्ट्रामध्ये होमगार्डसाठी जवळपास नऊ हजार सातशे प्लस जागांसाठी ते मेगा भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर होमगार्डसाठी फक्त दहावी पास विद्यार्थी या या सरकारी नोकरीसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकतात. तर याबद्दलचे ए टू झेड अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं यासाठी कोणकोणते विद्यार्थी ऑनलाईन अर्ज करू शकतात, पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे ऑनलाईन, त्याची पण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आवश्यक कागदपत्रे कोणकोणते अपलोड करावे लागतील त्याची पण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही बघू शकता Maharashtra C D H G dot G O V dot इनची official website आहे. यामध्ये home guard Maharashtra central data management system याच्या इथे ऑफिशियल वेबसाईटवर इथे आपण आलेलो आहे. तर यासाठी होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीसची जाहिरात संपूर्ण इथे दिली आहे. तर महाराष्ट्रामधले जे काही संपूर्ण जिल्हे आहेत त्या संपूर्ण चोवीस जिल्ह्यांची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आता जर तुम्हाला सातारा जिल्ह्यामधून अर्ज भरायचा असेल तर त्याची नोटिफिकेशन पाहण्यासाठी इथे तुम्हाला सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर सातारा जिल्ह्याअंतर्गत जेवढ्या काही होमगार्डसाठी जागा निघाल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या पी डी एफमध्ये दिसून जाईल. इथे तुम्ही बघू शकता माहिती परिपत्रक आहे होमगार्ड संघटना, यामध्ये होमगार्डचा देयभत्ता किती आहे, नोंदणी कशा प्रकारे आहे, फायदे काय आहेत, म्हणजे होमगार्ड जर तुम्ही झाला तर त्याचे फायदे काय, होमगार्ड नोंदणीसाठी नियमअटी काय आहे, तर नियमअटी तुम्हाला माहीतच आहे. शैक्षणिक पात्रता ही कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रामध्ये वय वीस वर्षे ते पन्नास वर्षाच्या आत असलं पाहिजे. उंची ही पुरुषांसाठी एकशे बासष्ट आणि महिलांसाठी एकशे पन्नास इथे दिलेली आहे. छाती फक्त पुरुषांसाठी शहात्तर सेंटीमीटर ते कमीत कमी पाच सेंटीमीटर फुगून आवश्यक इथे दिलेली आहे. आणि यासाठी जे काय आवश्यक कागदपत्र आहे त्यामध्ये रहिवाशीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान कार्ड, शैक्षणिक अर्हता म्हणून शैक्षणिक प्रमाणपत्र जसे तुमची दहावीचे प्रमाणपत्र, मार्कशीट, जन्मदिनांकचा पुरावा म्हणून एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास त्याचे तत्सम प्रमाणपत्र म्हणजे एम एस सी टी वगैरे काय झाले असेल तर त्याचं सर्टिफिकेट, खाजगी नोकरी करीत असल्यास त्याचे मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणजे तुमच्यावर कोणत्या प्रकारची केस, कोणताही गुन्हा वगैरे दाखल नाही त्याची एक पडताळणी पत्र पडताळणी पत्र प्रमाणपत्र तुम्हाला ते लागते. त्याची संपूर्ण अशी आवश्यक सहा डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत.
तसेच होमगार्डसाठी जी काय आवश्यक शारीरिक चाचणी पाहिजे त्याची पण संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिली आहे. पी डी एफची लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तशी याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत जे काही संपूर्ण नोटिफिकेशन आहे ती संपूर्ण नोटिफिकेशन इथे पाहू शकता. आता चला तर या जॉबसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर यासाठी तुम्हाला एच जी एनरोलमेंट यात गेल्यानंतर इथे ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म यावर तुम्हाला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे Online form इथे तुम्हाला ओपन झालेला दिसून जाईल. यामध्ये home guard membership registration form अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, ज्या डिस्ट्रिक्टमधून तुम्हाला अर्ज करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला युनिट झोन सिलेक्ट करायचं आहे, ज्या झोनमधून तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. नंतर इथे पोलीस स्टेशन सिलेक्ट करा, ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत तुम्ही तुमचं व्हेरिफिकेशन इथे कंप्लीट करू शकता. इथे सूचना पण दिलेली आहे, उमेदवारांनी पथक उपपथक निवडताना आपला निवासी पत्ता ज्या जिल्ह्यातील आहे त्याच जिल्ह्यात अर्ज करावा व तालुक्यातील नजीकचे पथक निवड करावे. तसेच पोलीस ठाण्याची निवड करताना आपला निवासी पत्ता ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येतो ते पोलीस ठाणे निवड करावे. नंतर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं. नाव कशा प्रकारे आहे, सर्वात अगोदर आडनाव, नंतर तुमचं स्वतःचं नाव आणि वडिलांचं नाव, अशा प्रकारे तुम्हाला इंग्रजीमध्ये तुमचं स्वतःचं नाव इथे एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमचा आधार कार्ड क्रमांक, इथे तुमचा परमनंट ॲड्रेस, इथे तुमची चालू मेल I D, इथे तुमची डेट ऑफ बर्थ, ही अगदी काळजीपूर्वक माहिती एंटर करायची आहे. तसेच तुमची जी काही हाईट असेल ती हाईट, इथे आपलं जेंडर, नंतर तुमचं एज्युकेशन कुठपर्यंत झालं आहे, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन, इथे तुमचं प्रोफेशन सिलेक्ट करायचं आहे, लेबर आहात, फार्मर आहात, सेल्फ बिझनेस आहात, प्रायव्हेट जॉब करताय, गव्हर्नमेंट जॉब करताय, हाऊसवाईफ आहे, डॉक्टर आहे, ॲडव्होकेट आहे, ऑदर असेल तर ऑदरवर क्लिक करा. नंतर इथे तुमचा चालू मोबाईल क्रमांक, टेक्निकल सर्टिफिकेट असेल तर यस करा. प्रोफेशन एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा चालू मोबाईल क्रमांक जो काय असेल तो एंटर करायचा आहे. नंतर एक्स होमगार्ड असेल तर यस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सेव्ह झालेला इथे दिसून जाईल. आता इथे काय आहे, Aadhaar card number already register, please try another number. आता मी जेव्हा सेव्ह सेव्हवर क्लिक केलं होतं ते ऑटोमॅटिकली पुढच्या पेजवर गेलं होतं. ॲप्लिकेशन फॉर्म सेव्ह सक्सेसफुली अशा प्रकारे मेसेज आला होता. परंतु आता मी डबल संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्हवर क्लिक केल्यानंतर आपला हे माझा जे काय आधार कार्ड नंबर आहे तो ऑलरेडी रजिस्टर इथे दाखवत आहे. तर तुम्हाला फक्त संपूर्ण माहिती एंटर करून सेव्हवर क्लिक केला की तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं तुम्हाला ते दिसून जाईल, तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ह झालेलं ते दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून होमगार्डसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया आजच्या एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.